बोला महाराष्ट्रातल्या आठ जागांवर आज मतदान आहे आठ जागांवरती महाविकास आघाडीने धुमाधार प्रचार केलेला त्यातल्या तीन जागावर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना मूळ शिवसेना बाळासाहेब ठाकरे आणि आमच्या समोर चोरलेली शिवसेना असा सामना या सर्व जागा आम्ही जिंकणार आहोत आठ जागांवर भारतीय जनता पक्षाला आणि त्यांच्या सहकाऱ्यांना नव्या फार मोठा संघर्ष करावा लागतो महाविकास आघाडीच्या उमेदवारांस मी आपल्याला वारंवार सांगतो आहे की आधी झालेल्या पाच निवडणुका विदर्भातल्या या आठ आणि प्रत्येक टप्प्यात महाविकास आघाडीचे उमेदवार हे निवडणुका जिंकतील तेच जिंकतील असं वातावरण आहे आम्ही पस्तीस प्लस पस्तीस प्लस तीस आणि पस्तीस हा साधारण आमचा टार्गेट आकडा आहे आम्ही तेवढ्या जागा जिंकतो या आठ जागामध्ये आठीच्या आठी जागा शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस जिंकत आहे सर वर्धा आणि अमरावतीमध्ये सकाळच्या सुमारास ई मशीन बंद पडले त्यामुळे मतदारांचा हे वारंवार होत आहे किंवा केलं जाईल वर्धा असेल अमरावती असेल अमरावतीमध्ये तर कोणतंही अघोरी कृत्य होऊ शकतं बरं वर्ध्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या पायाखालची वाळू सरकली उद्धव ठाकरे तिकडे जाऊन आले अमरावतीत जाऊन आले ईव्हीएम एम मशीन बंद पडणं आणि मतदारांना खोळंबाला लावणं आणि मग मतदारांनी मतदाराकडे पाठ फिरवणं हा एक षडयंत्राचा भाग असतो आणि मग साधारण संध्याकाळनंतर त्या यू मशीन चालू होतात आणि अचानक मग ज्यांना हव्यात त्यांच्या झुंडे येऊन उभ्या राहतात पण जो मतदार सकाळीच येतो मतदानासाठी त्याला नावमेद करणं निराश करणं आणि परत पाठवणं हे या निवडणूक यंत्रणेतलं मोदीकृत भाजपचे षडयंत्र आहे सर आपण बघतो शिवसेनेवरून कार्ड वचननामा जाहीर करण्यात आला त्यावर भाजपने टीका केली तो वचननामा नाही तर युटननामा नामा ठीक आहे लोक ठरवतील लोक ठरवतील ना त्याच्यामध्ये युटन नामा असं काय आहे एक स्पष्ट केलं पाहिजे बेरोजगारांना रोजगार देणं गुजरातमध्ये पळवलेले उद्योग परत आणणं हा महिला सबलीकरण शिक्षण आरोग्य कर दहशतवादावरती उपाययोजना अशा अनेक भूमिका जाहीर करण्यात त्यावर भाजपने टीका तो वचननामा नाही तो नामा ठीक आहे लोक ठरवतील लोक ठरवतील ना त्याच्यामध्ये युटननामा असं काय आहे एक स्पष्ट केलं पाहिजे बेरोजगारांना रोजगार देणं गुजरातमध्ये पळवलेले उद्योग परत आणणं महिला सबलीकरण शिक्षण आरोग्य कर दहशतवादावरती उपाययोजना अशा अनेक भूमिका ज्या वचननाम्यात घेतल्यात आम्ही त्याला विरोध आहे का किंबहुना नरेंद्र मोदींनी गेल्या दहा वर्षात वारंवार जे टर्न घेतलेले आहेत युटन नरेंद्र मोदींनी त्यांचा वचननामा फेक म्हणजे फेकनामा आहे म्हणजे त्यांचा जाहीरनामा आम्ही प्रथमच आमचा वचननामा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना तीन पक्ष एकत्र आल्यावरती आमची भूमिका आम्ही जाहीर केली पण यांना पोटदुखी आहे यांना सहन होत नाही का काही चांगले विशेषतः महाराष्ट्राच्या दृष्टीने आचारसंहिता का उल्लंघन करणे प्रधानमंत्री नोटीस दिली तर जबाब मागा राहुल गांधी नाही कारवाई होती है राहुल गांधी को नोटिस दी है प्रधानमंत्री को दी है नोटिस से क्या होता है कर्नाटक में जब सीधे सीधे बजरंग बली की घोषणा देकर वोट मांग रहे थे तब ये हमारा चुनाव आयोग क्या कर रहा था राम लल्ला का दर्शन हम मोफत देंगे आप खो दीजिए ये जब मध्य प्रदेश राजस्थान में अमित शाह जी मतदाताओं को लुभा रहे थे तब ये चुनाव आयोग क्या कर रहा था नोटिंग बंद बंजारे जी सर वीवीपैट को लेके आज स्पेशल आने वाला लगा है लगातार हमारा इंतजार हम इंतजार कर रहे हैं आज के फैसले का मराठी मध्ये नरेंद्र मोदी राहुल गांधी यांना आचारशाहीचा उल्लंघन केल्याप्रकरणी नोटीस दिली आहे 29 तारखेला त्यांना दोघांनाही जाब विचारायचं आहे निवडणूक आयोगामध्ये नरेंद्र मोदीला जाब विचारायची हिम्मत खरोखर आहे का जर आहे जाब विचारायची हिम्मत असली तर कर्नाटकात जय बजरंग बलीचा नारा देऊन मतदानाचं बटन धावा कमलाचं सांगितल्यावरच त्यांचं त्यांच्यावर कारवाई झाली असते काल दोन दिवसापूर्वी <coughs> काँग्रेसच्या जाहीरनाम्यात ज्या गोष्टीचा उल्लेख नाही संपत्ती समान वाटप मंगलसूत्र खेचार या खोटेपणावर काँग्रेसनं त्यांच्यावरती एक कारवाईची मागणी केली आहे खोटं बोलल्याबद्दल त्यांना प्रधानमंत्रीपदावरून दूर करायला हवं तर अमित शहा रामलल्लाचं दर्शन मोफत करू आम्हाला मत मतदान करा हे जेव्हा सांगत होते तेव्हा हा चुनाव आयोग का चुनाव आयोग कुठे होता जय भवानी जय शिवाजी हा ह्याच्यावरती आक्षेप निवडणूक आयोग घेत आहे शिवसेनेच्या ज्या मशाहितामध्ये जय भवानीवरती आक्षेप आहे जय भवानी महाराष्ट्राची कुलदेवता आहे निवडणूक आयोग घेत आहे शिवसेनेच्या ज्या मशाता मध्य जय भवानी वरती आक्षेप है जय भवानी महाराष्ट्र जी कुलदेवता है उल्लेख कराएगा नहीं पय तो बजरंग बली राम लल्ला होता है सर जय भवानी जो वर्ड है उसको निकालने की बात कही है हम नहीं तो निकालेंगे देवेंद्र फडणवीस ने अपने सभा में उसका उल्लेख किया और भरोसा देते हुए दिखाई देख उनको नोटिस दिया गया है यही तो यही तो चुनाव आयोग का ढोंग है ना हमारे मशाल से आप भवानी को निकाल रहे हो और यही घोषणा देवेंद्र फडनवीस जैसे लोग देते हैं तो आप उन, उनके ऊपर कार्रवाई नहीं करते शाह नरेंद्र मोदी इतने बार महाराष्ट्र में आए कितने बार तुलजा भवानी के मंदिर में गए मुझे बताइए ढोंग है ये। चलिए थैंक यू सत्ताइसिया और राहुल गांधी जी राम मंदिर के दौरे पर है कहीं ना कहीं ये देख लेंगे